की बघा, छा-, छांदोग्य उपनिषदामध्ये दिलेलं आहे, आपल्या ग्रंथामध्ये आपण ते उद्धृत केलेलं आहे. मन मन अन्नमय, की अन्नातून मन बनतं. म्हणजे अन्न चांगलं घेतलं तर चांगलं मन बनणार, चांगलं मन पवित्र पवित्र वगैरे म्हणत ते संतांसारखं वगैरे, तर दणकट मन बनणार. मन घाबरट नसणार नाही, भीतर असणार नाही, पुचाट असणार नाही. आणि बळकट शरीर, बळकट मन तरच बळकट शरीर. आणि त्या जिममध्ये जाऊन नुसती बॉडी अशी मस्त तयार केली, एवढेच नाही पुढे पुढे इकडे हट केलं की धावत सुटायचं, उपयोग काय? ह्या काय बॉडी म्हणायचं, राईट? ह्याच्यावर तुम्ही मवाली बना असेल तुम्हाला सांगणार नाही, आणि ताकद तर पाहिजे कोण आणलं विरोधात तर. मनापासून लक्ष्मी हीच अन्नपूर्णा आहे आणि तीच सरस्वती, ह्या तिघींचं अस्तित्व एकत्रच आहे. आणि म्हणून मनापासून सांगतो की क्रमवार जायचा विचार प्रयत्न करा. वजन कमी करण्यासाठी आम्हाला काय पाहिजे? चटमंगनी पटशादी. मला सांगितलं कमी श्रमात कमी काळात कोणती संतांनी त्या गोळ्या घेतल्या आणि माझ्या बहिणीच्या एका आठवड्यात आठ किलो कमी झालं की आम्ही घेतल्याच त्या गोळ्या. त्या गोळ्या तयार करण्याचा फायदा असं होऊ शकत नाही. आणि तुम्ही जराही जेवला नाहीत, फक्त पाणी प्यालात तरी देखील आठ दिवसामध्ये जास्तीत जास्त साडेचार किलो वजन कमी होऊ शकेल. पण मी, मी सांगतोय खोटं वाटत असेल, आजकाल तुम्हाला नेट अवेलेबल आहे, नेटवर बसा आणि बघा की स्टार्विंगचे काय परिणाम होतात ते.